मंडळी, मराठी माणूस सहसा पेटत नाही आणि तो इरेला पेटला की मग त्याला कोणी थांबवू शकत नाही. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आम्हाला हेच सांगते. तुमच्या माझ्या पिढीनं संयुक्त महाराष्ट्राची चळवळ फक्त पुस्तकातून वाचली आहे. आजच्या पिढीला कदाचित हे माहीत नसेल की आपली ही मुंबई, ही माती आपल्याला कशी मिळालेली आहे. त्यासाठी बलिदान द्यावं लागलंय. एकशे पाच हुतात्म्यांना दिल्लीतल्या सत्तेशी दोन हात करावं लागलंय. मराठी माणसानं धडा शिकवला तेव्हा मिळाली आहे मुंबई. जानेवारी एकोणीसशे छप्पन्न ला तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनी आपल्या गिरगाव चौपाटीवर एक घोषणा केली, मुंबई पुढची पाच वर्ष केंद्रशासित प्रदेश असेल. मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचा तो डाव होता. स्वाभाविकपणे मुंबईत संतापाची लाट उसळली. मराठी माणसाच्या मनात संतापाची लाट उसळली. तो डाव हाणून पाडण्यासाठी मराठी माणूस अक्षरशः पेटून उठला. मुंबईत आंदोलन सुरू झाली. सतरा जानेवारी ते बावीस जानेवारी या अवघ्या पाच दिवसात झालेल्या गोळीबारात शहात्तर आंदोलकांनी छाताडावर गोळ्या झेलल्या. प्राण दिला या मुंबईसाठी, रक्त सांडलं या मुंबईसाठी, मराठीसाठी, आपल्या मुंबईसाठी बलिदान दिलंय. एक मे एकोणीसशे साठ ला मराठी माणसानं एकशे पाच जणांचा हौतात्म्य देऊन ही मुंबई जिंकली आहे. हे सगळं मी का सांगतोय? गेल्या अनेक दशकापासून शांत असलेल्या मराठी माणसाला हिंदी सक्तीच्या मुद्द्यानं पुन्हा चेतवण्याचं काम केलंय का? मराठी माणूस हिंदी सक्ती विरोधात आक्रमकपणे मैदानात का उतरला? अखेर मराठी माणसाच्या एकजुटीनं सरकारला माघार घ्यावी लागली का? ज्या राज ठाकरेंचा एकही आमदार नाही, त्यांना पाठिंबा देणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेनेचे जेमतेम वीस आमदार आहेत, पण तरीही दोनशे दोन आमदारांचं प्रचंड पाठबळ असलेल्या बलाढ्य महायुती सरकारला माघार का घ्यावी लागली? हिंदी सक्तीचा आणि हिंदी पर्याय असे दोन जी आर रद्द करावे लागले. या जी आर नुसार पहिली ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना हिंदी ही तिसरी भाषा म्हणून शिकवली जाणार होती. पण हिंदीचा अट्टहास मराठीसाठी घातक आहे असं म्हणत राज ठाकरेंनी सरकारला ठणकावलं. सरकारनं डिप्लोमसी करण्याचा प्रयत्न केला. आधी खुद्द मुख्यमंत्री, त्यानंतर शिक्षण मंत्री राज ठाकरेंना भेटले, पण राज ठाकरे तसूभरही मागे हटले नाही. राज ठाकरेंनी मोर्चाची हाक दिली, त्याला उद्धव ठाकरेंनी टाळी दिली. अनेक कलावंत, साहित्यिक, पत्रकार, राजकीय मंडळी मराठीसाठी मैदानात उतरलेले आपण बघितले. कुठला झेंडा नव्हता, पण अजेंडा होता माय मराठीचा. दोन ठाकरे एकत्र येणार या नुसत्या कल्पनेनं मराठी माणूस अनेक दिवसांनी ताकदीनं एकवटताना पाहायला मिळाला. पण सरकारनं काळाची पावलं ओळखत दोन पावलं माघार घेतली. त्याला कारण आहे आगामी महापालिका निवडणुका. सरकारनं वेळीच धोका ओळखत निवडणुकीच्या तोंडावर मराठी पोलरायझेशन टाळण्याचा प्रयत्न केलाय का? यातून अनेक प्रश्न निर्माण झालेत. ठाकरेंच्या एकीची ताकद होती की ठाकरेंच्या एकीसाठी मराठी भावना होती?
मराठीच्या मुद्द्यासाठी एकत्र येणारे ठाकरे राजकीय दृष्ट्या सुद्धा खरंच एकत्र येतील का भविष्यात? दोन ठाकरे राजकीय पर्याय देऊ शकतील का? आणि ठाकरेंचा पर्याय बलाढ्य महायुतीला आव्हान.